गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सुटकेस बॅगपर्यंत सर्व काही एकाच छताखाली लेडीज पर्स ऑफिस बॅग स्कूल बॅग सॅग प्रवासी बॅग ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर पर्यंत भरघोस डिस्काउंट वैशाली बॅग मॉल अभंग पेट्रोल पंपासमोर सुरभी आईस्क्रीमच्यावर अकोले रोड संगमनेर प्रोप्रायटर दीपाली रासने सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ नमस्कार जय महाराष्ट्र मी अमर कतारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक माझ्यासोबत आहे प्रकाश भाऊ गायकवाड माजी तालुका प्रमुख भाऊसाहेब पाटील आणि आसिफ भाई तांबोळी त्याचप्रमाणे अनेक शिवसैनिकांचं मत आज आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत एकोणाऊस जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वर्धापन दिन या वर्धापन दिनानिमित्त संगमनेरसह शिर्डी लोकसभेतील अनेक शिवसैनिक उपोषणाला बसणार आहेत उपोषणाला बसण्याचं कारण शिवसेनेचे निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा निष्क्रिय पदाधिकाऱ्यामध्ये अनेक तालुका प्रमुख अनेक पदाधिकारी निष्क्रिय आहेत त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे हे अतिशय निष्क्रिय पदाधिकारी आहेत अनेक कार्यकर्त्यांचा कॉल उचलत नाही गेल्या वर्षभरापासून कोणाच्या संपर्कात नाही आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये वाद लावण्याचे काम के त्यांनी केलेले आहेत त्यांना बावीस वर्ष जिल्हा प्रमुख पद दिलं एक नगरसेवक आपला नाही शिर्डी लोकसभेमध्ये एक आपल्या पंचायत समिती आपल्या ताब्यात नाही कृषी उत्पन्न ना बाजार समिती आपल्या ताब्यात नाही कारखान्यात आपला सदस्य नाही दूध संघात आपला सदस्य नाही नगरपालिका असो झेडपी असो पंचायत समिती असो या कोणत्याच ठिकाणी आपला सदस्य नाही किंवा आपले पदाधिकारी निवडून नाही या कारणामुळे आम्ही पक्षातील वरिष्ठांना संपर्क प्रमुख असतील संपर्क नेते असतील आपल्या पक्षाचे नेते उपनेते उद्धवसाहेब ठाकरे यांना सुद्धा भेटलो गेल्या वर्षभरापासून आतापर्यंत वीस वेळा वरिष्ठांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की जे निष्क्रिय पदाधिकारी आहेत ते निष्क्रिय पदाधिकारी बदला परंतु अजून कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे त्यामुळं आम्ही शिवसेना पक्ष सोडू शकत नाही परंतु शिवसेनेत ना ही जी परिस्थिती आहे हे आम्हाला बघवत नाही शिवसेना सध्या शिवसैनिक शिवसेना सोडून जात आहे हे शिवसैनिक सोडून जाण्याचं एकमेव कारण हे निष्क्रिय पदाधिकारी आहे आणि पक्षाचे वरिष्ठ लोकसुद्धा दुर्लक्ष करत आहेत कारवाई करत नाही म्हणून शिवसेना पक्षाच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने शिर्डी लोकसभा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीनं संदोलन येथे उपोषणाला बसणार स... आहेत कारण निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा माझ्यासोबत सहकारी मित्र भाऊसाहेब भासे आपलं मनोग व्यक्त करत गेले एक वर्षापासून आम्ही शिवसेना पक्षाची अवस्था वरिष्ठाला आम्ही कळवली आणि तिने आम्हाला शब्द देतात की निष्क्रिय जिल्हाप्रमुख आम्ही काही काला कालावधीत बदलितो परंतु शेवर्यांची नामतंत्राला अनेक पदाधिकारी बाईपर्व आहे ती अवस्था राहिली याचा दुष्परिणाम म्हणून बरेच तालुक्यामध्ये पदाधिकारी आपले पद सोडून राजीनामा देऊन पक्ष तो बाहेर पडले तरी निष्ठावन शिवसेनेक आजपर्यंत आहे त्या अवस्थेत तर आपल्या तग दरून राहिले परंतु आता ही अशी परिस्थिती आहे की जिल्हा प्रमुख हे कोणत्याही कार्य शिवसेनेच्या कोणत्याही कार्यक्रमात आता सध्या तरी वर्षापासून दिसते नाही तर आमचं एकच म्हणणं आहे आम्ही त्यासाठी एकोणीस तारखेला उपकोषणला बसतोय की निष्क्रिय जे पदाधिकारी त्यांना लवकरात लवकर बदलून टाका आणि तिथं कार्यक्षम पदाधिकारी नेवा त्यासाठी आम्ही एकोणीस तारखेपासून उपोषण देत आहे आम्ही वरिष्ठांचे लक्ष वेधण्यासाठी उपोषण देत आहे तर त्याचे आमच्या आमच्या सर्व जिल्ह्यात पदाधिकारी जे होते त्याचे दखल घ्यावा या अशा विनंती मी करत आहे ज्येष्ठ शिवसैनिक असेल बाई कांबोळे येणार एकोणावीस जून गुरुवार रोजी शिवसेनेचा वर्धापन दिन नियुक्त आम्ही निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा त्याचं कारण असं एक दोन वर्षापासून आमचे जिल्हाप्रमुख शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी इतकं दुर्लक्ष केलं आहे का जे आपले राहिले राहिले शिवसैनिक आहे शिल्लक राहिलेले ते सुद्धा आता दुसऱ्या पक्षाच्या मार्गात जायचं तयारीत आहे तरी आम्हाला वरिष्ठांना कळकळीची विनंती करतो शिवसेना जर वाचवायची असेल संगमेड शहराची तुम्ही पर परतून चांगलं लक्ष घालावं चांगले पदाधिकारी निवडावे शिवसेनेला परत एक बळकट आणि ताकदवर शिवसेना परत जिवंत व्हावी यासाठी कंपनीची विनंती करतो गेल्या रेग्युलर तारखेपासून पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा या आमची सागरी आम्ही तयारी करतोय आणि चालू करणार आहोत जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेना वाचवायची असेल तर पहिले जिल्हा प्रमुख रावसाहेब ठेवणे यांना हटवा आणि शिवसेना वाचवा भाई, आज ही चहा काल बनाओ। नवीन पत्ती है है। चाह का काय चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती पत्ती फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा